नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे schezwan chutney. तर चला आपण बघूया. तर इथं या काश्मीरी मिरची घेतलेली आहे शंभर ग्रॅम, तिच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. इथं गरम पाण्यामध्ये आपल्याला पाच ते सहा तासासाठी आपल्याला ही भिजत ठेवायचे आहेत, मुरत ठेवायचे आहेत. नंतर आपण याची schezwan chutney बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. लसूण आहे बारीक चिरून घेतलेला आहे, आलं आहे, लिंबू लागणार आहे आपल्याला, एक कांदा लागणार आहे. आणि इथं बघा मिरच्या ज्या आपण भिजत ठेवलेल्या होत्या त्याचं पाणी काढून टाकलं आणि त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता या मिरच्या जरी काश्मीरी मिरची तिखट नसते असं म्हणतात, कलर असतो, तरीसुद्धा तिखटपणा तर आहे बरं का या मिरच्यांमध्ये. तर इथं बघा एक कांदा घेतलेला आहे. तर आता आपण कृती करूया. परत एकदा मी सांगतेच तुम्हाला. लसूण आहे, आलं आहे, लिंबू आहे, कांदा आहे आणि मिरची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, लसूण टाकायचा, आलं टाकायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्याला कांदा पण टाकून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला या तिन्ही गोष्टी. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आपलं जे मिरचीचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवूनच करायचं आहे. थोडंसं इथं बघा कोथिंबीरच्या काड्या आहेत ना त्या टाकलेल्या आहेत, देठ आहेत, त्या आता ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. आता माझ्याकडे होत्या अवेलेबल म्हणून मी वापरलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं. अगदी बाजारात जसं बाहेर मिळतं त्याच पद्धतीची schezwan chutney आपण घरच्या घरी करू शकतो. लहान मुलांना तर आवडतेच, पण सर्वांनाच आवडते. याच्यापासून आपण बऱ्याच रेसिपीजसुद्धा करू शकतो. म्हणूनच म्हटलं चला आज आपण ही रेसिपी करूया. तर आता बघा बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. कांदा आहे याच्यात, आलं आहे, लसूण आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या. आता याच्यातच आपल्याला ही मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे आपण ती सर्व ॲड करून घ्यायची आहे, पाहू शकता. तर ते सगळी मी इथं ॲड करून घेते व्यवस्थित असं आणि हे परतून घ्यायची, शिजवून घ्यायची तेलामध्ये. या चटणीमध्ये तेलाचा वापर थोडा जास्त प्रमाणात करायचा आहे, त्याच्यामुळे काय होतं चटणी थोडी जास्त दिवस टिकून राहते, खराब होत नाही. याच्यामध्ये विनेगर वापरतात, आता विनेगर नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी लिंबाचा वापर केलेला आहे. एक लिंबू मी इथं वापरलेला आहे, एक लिंबूचा रस, त्याच्यामुळे ते पण विनेगरचंच काम करतं. आणि शेवटी फ्रीज हा सर्वांच्याकडे असतोच आणि फ्रीजमध्ये ही चटणी अगदी आरामात सहज टिकते. पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभर अगदी आरामात सहज टिकते. फक्त तिला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही आहे. व्यवस्थित असं कोरड्या चमच्याने जेवढी पाहिजे तेवढी काढून घ्यायची. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. जसं की आपण प्रत्येक गोष्टी जसं लोणचं वगैरे या सगळ्या गोष्टी असतात त्याला पण पाण्याचा हात लावायचा नसतो. तसं काय केलं तर बुरशी येण्याची शक्यता असते. तर सेम ह्याचं पण असंच आहे. तर आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं तेलामध्ये, जेणेकरून काय होईल हे जे सगळे सगळ्या गोष्टी आहेत ना व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या की चटणी जास्त दिवस टिकून राहण्यास मदत होईल. आता पाहू शकता व्यवस्थित असं हे मिक्स करत राहायचं, ढवळतच राहायचं, अजिबात सोडायचं नाही. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, फास्ट पण करू नका. एकदम मीडियम फ्लेमवरती ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त जबरदस्त अशी ही चटणी तयार होते.
जर का तुम्ही घरी केली तर कोणी म्हणणार नाही की घरी केलेली आहे, बाहेरून आणल्यासारखी तिची चव लागते. तर बघू शकता आता बघा व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यात मीठ टाकलेलं नाही आहे मी, तुम्ही मीठ वगैरे टाकून घ्या. नंतर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सोया सॉससुद्धा टाकतात, पण माझ्याकडे काही नव्हतं त्याच्यामुळे मी वापरलेला नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल नाही वापरला तरी काहीच अडचण येत नाही असं मला तरी वाटते, कारण मी जी बनवलेली चटणी आहे अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे. पण तुमच्याकडे जर का असेल अवेलेबल तर नक्कीच वापरा. schezwan chutney या पद्धतीने अगदी घरच्या घरी जास्त केमिकल न वापरता बनवलेली कधीही चांगली. आता सोया सॉस असेल तर वापरा नक्कीच. विनेगर याच्यामध्ये टाकायचं असतं, पण विनेगर नसेल तर लिंबाचा वापर करू शकतो. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये तेलाचा वापर थोडासा जास्त आहे, पण इथं मिरच्या आहेत ना, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं शिजवण्यासाठी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण ह्याच्यात आलं आहे, लसूण आहे, हे शिजवण्यासाठी आपल्याला थोडं तरी पाणी ह्याच्यात टाकावं लागेलच. पाणी टाकलं तर खराब होईल असं काही नाही आहे बरं का मंडळी. ही व्यवस्थित अशी शिजवून शिजवायची आहे. जोपर्यंत याचं तेल आपल्याला सुटत नाही आहे कढईला तोपर्यंत आपल्याला ही शिजवायची आहे. त्याच्यामुळे हे जे पाण्याचा जो अंश आहे तो सगळा निघून जातो चटणीमधून, त्याच्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका. पाणी टाकलं म्हणून चटणी खराब होईल असं काही विचार करू नका. तर आता या पद्धतीने व्यवस्थित अशी ही शिजवून घ्यायची, व्यवस्थित अशी शिजवायला थोडासा वेळच लागतो म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर हे मी संध्याकाळी एका बाजूला स्वयंपाक बनवत होती, एका बाजूला ती चटणी चालू होती माझी. तर आता फायनली बघा आपली अशी चटणी बघा, आता कलर बघा चेंज झालेला आहे, बघू शकता. अशी पूर्ण शिजल्याच्या नंतर ही चटणी अशी झालेली आहे. थोडंसं तेल याच्यामध्ये जास्त टाकायचं आहे, कारण जसं की आपण आलं लसणाची पेस्ट करतो त्याच्यामध्ये पण तेलाचा वापर थोडा जास्त करून ठेवला तर जास्त दिवस टिकून राहते, त्यासाठी इथं तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. आता बघू शकता बघा पूर्ण जे काही पाणी होतं ते सगळं ह्याच्यामधलं निघून गेलेलं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवून. आता जे काही थोडं थोडं जाड वगैरे दिसतंय आपल्याला आलं लसूण, तो सगळा व्यवस्थित असा स्मॅश करून घ्यायचा, जेणेकरून जास्त असं दिसणार नाही ते किंवा दाताखाली जास्त येणार नाही जास्त प्रमाणात, त्याच्यासाठी. आता बघा पूर्ण आता बघा हे बऱ्यापैकी असं मिक्स झालेलं आहे. तर ही चटणी तुम्ही चायनीजमध्ये वापरू शकता किंवा मग डोसा बनवतात तिथं वापरू शकता, चपातीला लावून खाऊ शकता. ऑप्शनल आहे, प्रत्येकाची आवड आहे की प्रत्येकाला कसं काय आवडतं. तर मला खूप दिवसापासून करायची होती, करायची करायची म्हणून त्याला काय मुहूर्त लागत नव्हता. म्हटलं चला आता आज आपण करूनच टाकूया, म्हणून मी ही काल बनवून घेतलेली आहे. तर याची मी पुढे रेसिपी एखाद दुसरी टाकेन नक्कीच, शेजवान डोसा वगैरे नक्कीच बनवेन. तर मंडळी फायनली बघा आता इथं आपली schezwan chutney अशी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.